पुढची आणखीन एक महत्त्वाची मोठी बातमी बघूया. Ravindra Dhangekar आणि सुषमा अंधारे एक्साईजच्या कार्यालयात दाखल झालेले आहेत. पुण्यातील पबला एक्साईज विभाग जबाबदार असल्याचा आरोप धंगेकर आणि अंधारे यांनी केलेला आहे.
का खेळावं सरकारने? एक्साईज डिपार्टमेंट करतं काय? दर महिन्याला पंधरा दिवसाला जर इथे गांजा आणि ड्रगचे साठे सापडत असतील तर याला जबाबदार कोण? याला जबाबदार जे मंत्री महोदय आहेत, कदाचित त्यांचा अधिकाऱ्यांवर वचक नाही का? की अधिकाऱ्यांवरती ते सांगताहेत पण अधिकारी ऐकत नाहीत असं काही आहे का? काय हे एकदा स्पष्ट झालं पाहिजे. विद्यापीठाच्या परिसरात गांजा सापडतो म्हणजे काय? आज ज्या विद्यापीठामध्ये या देशाचं भविष्य शिकत आहे, या देशाचं भविष्य घडत आहे, ते सगळं भविष्य तुम्ही पोखरून काढता. या देशाच्या भविष्यासोबत तुम्ही खेळता.
गेले काही दिवस एक्साईज विभागाकडून पुण्यामध्ये जवळपास पन्नासहून अधिक पबवर कारवाई करण्यात आली. त्यांचं म्हणणं आहे आम्ही कारवाई करतोय.
कारवाई करता तर ड्रगचे साठे पुन्हा पुन्हा का सापडतात? हे ड्रगचे साठे येतात कुठून? बरं, जेव्हा कधी आम्ही बोलतो त्यावेळेला एक्साईजचा मिनिस्टर असेल किंवा आरोग्य प्रशासनाचा मिनिस्टर असेल, जो कोणी बोलेल आम्ही याच्यावर केस करतो, आम्ही त्याच्यावर आबरू नुकसानी करतो. आमच्यावर आबरू नुकसानीच्या केसेस करण्यापेक्षा तुमच्या अधीन असणारे जे कोणी अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांना बोला ना. आम्ही मागेही वालचंदनगरच्या डिस्टिलरी कंपनीचा प्रश्न काढला होता ना, ज्या डिस्टिलरी कंपनीचा एवढा कोट्यावधीचा कर होता, जो कर बुडवला म्हणून आयुक्तांनी, संभाजीनगरच्या आयुक्तांनी सांगितलं की याचा लायसन्स सीज करा. नाही केलं सीज. विशेष हायकोर्टला गेलं प्रकरण, हायकोर्टने सांगितलं कर भरा. हायकोर्टच्या ऑर्डरला डावलून मंत्री महोदयांच्या दालनात त्याची हेरिंग होतेच कशी? कोण घेतं ही हेरिंग? कोणाला अधिकार आहे ते?
आमदार Ravindra Dhangekar सुद्धा आहेत. तुम्ही नोटा आणलेत, हे काय म्हणजे काय सांगायचं?
ह्या जर हे पब बेकायदेशीर होते तर ह्यांनी परवानगी कशी दिली? आणि महानगरपालिका हे सांगते की आम्ही यांना परवानगी दिल्या नाही, तर कुठल्या आधारावर यांनी परवानगी दिल्या आणि हे पब का चालत होते? आज जर हे सगळे लोक पुणेकर रस्त्यावर आल्यानंतर यांना ब-, भान जागा होतं की आता आम्ही कारवाई करतो आणि करोडो रुपयाचा हप्ता हा माणूस घेतो, याचे आमच्याकडे पुरावे आहेत. आणि त्याला आता आम्ही, तुम्ही बघा, आम्ही त्याला स-, बोलतो त्याच्याशी.
बरं, तुम्ही डॉक्टरांवर काही आरोप केलेत आणि हसन मुश्रीफांवर.
मुश्रीफांच्या वर्षभर मुश्रीफांना पत्र येतोय, संजीव ठाकूरला अटक करा, पाठीशी घातलं. अजय तावरे ज्या मुश्रीफांच्या पाठिंब्यावर आणि आशीर्वादावर त्या खुर्चीवर बसतात, हा डिफॉल्टर अधिकारी आहे. आणि नुसतंच हे प्रकरण आता अनेक प्रकरणामध्ये त्यांनी सगळ्या, अ, रिपोर्टमध्ये फेरफार केली, आजही तपास झाला पाहिजे.
हसन मुश्रीफांचं म्हणणं आहे की तुम्ही जे आरोप केले त्याचे पुरावे द्या, अन्यथा माफी मागा.
पुरावे आता अटक का केली पोलिसांनी? पोलिसांकडे त्यांनी माहिती घ्यावी.
परंतु तुम्ही थेट मंत्र्यांवर आरोप करताय.
मंत्र्यांच्या उप-, मंत्र्यांच्या मा-, आशीर्वादाखालीच हे सगळं चाललंय. त्यांना पूर्वीपासून मी यांचे रिपोर्ट दिले, पत्र दिले, त्यांनी चौकशीच नाही केली.
कुणाची?
अ, संजीव ठाकरे असेल, दवाखान्यातल्या डॉक्टरांचे मी पहिलेच पत्र दिले त्यांना.
ससूनचे दोन डॉक्टर यामध्ये अटक झालेले आहेत, त्यांनी ब्लड सॅम्पल चेंज केलेत असं पोलिसांचं.